नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील विविध मालिकांपैकी मन धागा धागा जोडते नवा ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकेंपैकी एक आहे. या मालिकेविषयी सोशल मीडियावर एक वेगळीच चर्चा रंगली आहे. अद्याप या मालिकेने पाचशे भागाचा टप्पा गाठलेला नाही. असे असताना मन धागा धागा जोडते नवा मालिका बंद होणार असल्याची चर्चा होते. सोशल मीडियावर मालिका बंद होण्याविषयी प्रतिक्रिया समोर येत आहेत. चाहत्यांनी ही मालिका इतक्या लवकर बंद होणार असण्यावरून नाराजी व्यक्त केली. सार्थक आणि आनंदी यांची लग्नानंतरची प्रेम कहाणी असणारी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. दिव्या आणि अभिषेक यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. काही महिन्यांपूर्वी या मालिकेत सहा वर्षाचा लीप दाखवण्यात आलेला. चौदा जूनपासून दाखवण्यात आलेल्या या लीपनंतर सुखदा या पात्राची एंट्री झाली, जी भूमिका अभिनेत्री मयुरी देशमुख साकारते आहे. हा लव्ह ट्रायंगल प्रेक्षकांना आवडला. शिवाय टी आर पीच्या रेसमध्येही स्टार प्रवाहाची ही मालिका टॉप टेनमध्ये आहे. असे असताना ही मालिका बंद होत असल्याची चर्चा रंगली आहे. मराठी मालिकाविषयी अपडेट शेअर करण्यात येणाऱ्या इंस्टाग्राम पेजवरून मन धागा धागा जोडते नवा ऑफ एअर होण्याविषयीची पोस्ट शेअर करण्यात आली आहे. त्यावर चाहत्यांनी अनेक कमेंट करत नाराजी व्यक्त केली. याशिवाय मालिकेतील आनंदी म्हणजे अभिनेत्री दिव्याच्या काही इन्स्टा पोस्टवर मालिका बंद करू नका अशा कमेंट प्रेक्षक करत आहेत. प्रेक्षकांनी असाही सवाल उपस्थित केला की सध्या वाहिनीवर इतर काही मालिकांचे कथानक रटाळ झालेले असताना त्या बंद करण्याऐवजी मन धागा धागा जोडते नवा का बंद केली जात आहे? दरम्यान स्टार प्रवाहावर लवकरच नव्या मालिका सुरू होणार आहेत. आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि उदे गं आंबे उदे या मालिकांची घोषणा झाली आहे. याशिवाय इतरही काही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहेत.